सगळेच.
हो, म्हणजे हे पण आहे.
मालवी अशी. आई, ते काय झालं माहिती, सगळं असं नाजूक साजूक असं गली गली मुलगी आहे. सर्वात आमच्याकडे पेपी असते, म्हणजे आमची एक मुलगी ही. आता तुम्हाला फक्त अपूर्वा हाक मार.
अपूर्वा,
काय? आई, how are you? अशी असते आमची अपूर्वा. आम्ही बायका जितकं आरशात बघत नाही तितके केस आरशात बघून आमचा आदेश करत असतो. इकडे उभं राहायचं. ओके, काय करायचं? सोडी
हे करेक्ट करतात, मला माहिती आहे, कारण मी
सोडी काय करायचं? ओके.
आणि तिला माहिती आहे सगळ्यांनी
निवेदिता ताईंसाठी मला वाटतं टाळ्या हो. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ star pravah parivaar puraskar सोहळा आणि आई बाबा रिटायर होत आहे. या मालिकेतील कलाकार कसे आहेत सगळे?
मस्त.
म्हणजे
ही जी काय ऊर्जा आहे आणि यांचा जो रंग आहे, सगळंच रेड कार्पेट उजळून निघालाय त्याच्याने.
फायनल एमपी टीम आली एकत्र. आता आमचा पहिला व्हिडिओ एकत्र झाला, त्यामुळे आम्ही दिवसात होतो.
मग आईपासून सुरुवात करूया, काय वाटतंय? कारण प्रवाह पुरस्कार सोहळ्यात तुम्ही सगळे एकत्र, विविध मालिकांमधील इतर कलाकारांनी या निमित्ताने एकत्र भेटताय, तर काय फिलिंग आहे?
खरं खरंच कुठल्या तरी घरातलं एक लग्न संगीत चाललंय असं वाटतंय. इतकी मज्जा येते. छान सगळे नटून थटून आलेत आणि बाकीच्या मालिकांमधले पण सगळे आपले मित्र मैत्रिणी भेटत असतात, हाय करत असतात. सो खूप मज्जा येते त्याच्यामुळे.
पण सगळे सगळ्यांचे ऑन सेटचे सिक्रेट मला वाटतं निवेदिता ताईंना व्यवस्थित माहिती असतील, तर त्या निमित्तानं
हो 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 आईला सगळं माहित असतं.
सगळं सगळं माहिती.
आईला सगळ्यांचं सगळं माहित असतं. म्हणजे हेच एकमेकांचे येऊन मला सांगत असतात गोष्टी.
आम्हाला आधी काय झालं की आम्ही लगेच पळत, आई असं झालं, आई असं झालं.
हा, पण मी कोणाचं कोणाला काही सांगत नाही, सगळ्यांचं मनात ठेवते.
Yes, she is very sweet I.
हा, अजिबात cross connection, no no cross connection.
No cross.
सगळ्यात वेळेत कोण असतं सेटवर?
खरं प्रतीक्षा असते. आज प्रतीक्षा नाही येऊ शकलेली आहे, पण सगळेच असतात वेळेत. थोडंफार उशीर मी घेते तो ऍडव्हान्टेज, थोडा थोडा उशीर येण्याचा, उशिरा येण्याचा, कारण एकदा आले की मला परत जाण्याची शाश्वती नसते ना, त्यामुळे येतानाच परत मला येताना सगळं जेवण खाण हेन तेन संसार बिवसार उरकून यायचं असतं.
दोन मिनिटं आधी वेळेत.
त्याच्यामुळे थोडासा
एनर्जी कोण आहे सगळ्यात जास्त एनर्जेटिक कोण असतं सेट?
अं, सगळेच आई असतात.
सगळ्यात जास्त एनर्जी. हो, आता तू काय विचारलंस, परत प्रश्न विचार, आता मी पालवीया.
सगळ्यात हा सगळ्यात जास्त एनर्जेटिक कोण असतं?
सगळेच.
हो, म्हणजे हे पण आहे.
मालवी अशी.
आई, ते काय झालं माहिती, सगळं असं नाजूक साजूक असं असं गली गली मुलगी आहे.
निवेदिता ताईंकडनं हेच हेच खुलासे होत आहेत सगळ्यांची नकला वगैरे सगळ्यात बेस्ट.
नको नको, ते नको करायला.
नाही, मग तुला इथेच थांबायला लागेल रात्री नऊ पर्यंत.
ते नको.
आयुष, तू कोणाची नक्कल करू शकतो?
एनर्जेटिकचा आन्सर आई नक्कल करूनच दाखवेल, कारण ती माझी खूप कमाल नक्कल करते.
हो हो खूप येस येस.
सर्वात आमच्याकडे पेपी असते म्हणजे आमची एक मुलगी ही. आता तुम्हाला फक्त अपूर्वा हाक मार.
अपूर्वा,
काय आई, how are you? अशी असते आमची अपूर्वा.
आणि अं, आदिश.
नको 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 नको.
Please please Adish, please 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 Adish.
आम्ही बायका जितकं आरशात बघत नाही तितके केस आरशात बघून आमचा आदेश करत असतो. इकडे उभं राहायचं. ओके, काय करायचं? सोडी
हे करेक्ट करतात, मला माहिती आहे, कारण मी
सोडी काय करायचं? ओके.
आणि तिला माहिती आहे सगळ्यांनी खूप.
निवेदिता ताईंसाठी मला वाटतं टाळ्या हो.
पण हे सत्य माहिती आहे का तुला की मुलींच्या केसांपेक्षा पुरुषांना त्याच्या केसांची जास्त काळजी असते, कारण आहे हो कमी ना, ते ते जाऊ नये त्याच्यासाठी सतत बघत राहायचं.
पण मला वाटतं या मालिकेचा भाग होऊन सगळ्यात बेस्ट पार्ट काय वाटतो, तर सगळ्यांनी आज ते सांगा की या मालिकेचा भाग होऊन सगळ्यात बेस्ट पार्ट.
अं, निवेदिताताई सगळ्या घराला सांभाळतायत, त्यांच्यावर खूप प्लस मायनस गोष्टी येत आहेत, सगळी संकट येत आहेत, पण त्यातनं त्या मार्ग काढतायत आणि वेळप्रसंगी एखादी त्यांची सून समजा चुकीची वागली तर तिला पण सपोर्ट करतायत आणि घर पक्क एकसारखं एक संध बांधून ठेवतायत. असा आतापर्यंतचा माझा अनुभव आहे.
आमच्या मालिकेतल्या आणखीन एक हिरोईन इकडे आहेत महत्वाच्या, कारण मला असं वाटतं मालिका हे नेहमी लेखकाचं माध्यम आहे. जसं आपण म्हणतो नाटक हे नटाचं आहे, अ, सिनेमा हे दिग्दर्शकाचं आहे, तसं मालिका हे लेखकाचं आहे. आमचे चिन्मय मांडलेकर इथे नाहीयेत, सचिन दरेकर इथे नाहीयेत किंवा अभिजित गुरु इथे नाहीत, पण आमच्या संवाद लेखिका स्वरा मोकाशी इथे आहेत. आणि स्वराताईंचे डायलॉग्स इतके सुंदर असतात, इतके सहज लिहिलेले असतात की मोठी मोठी पल्लेदार वाक्य सुद्धा ना तुम्हाला खूप छान लक्षात राहतात. तर त्या आमच्या मालिकेचा एक खूप महत्वाचा आहे म्हणून सक्सेस, कारण खूप अल्पावधी ती मालिका लोकांना आवडली आणि लोकांच्या मनात रुजली. तर त्या यशात आम्ही आमच्या सगळ्यांच्या सर्वात मोठा वाटा मला असं वाटतं स्वराताईंच्या अं, न- संवादांचा आहे.
मला काय महत्वाचा भाग वाटतो?
Thank you, thank you so much, thank you so much. या मालिकेचा महत्वाचा भाग म्हणजे इतकी सुंदर वेगवेगळी कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये की एखादी अ, सुगरण कशी तिखट, मीठ, गोड सगळ्यावर हात तिचा असला की कसं तिला स्वयंपाक करायला मजा वाटते. तसं म्हणजे तिखट हवं असेल तर आमच्याकडे सीमा आहे, गोड हवं असेल तर आमच्याकडे अ, निवेदिताताई आहेत. त्यामुळे प्रत्येक कॅरेक्टरचा एक एक गुण आणि सगळ्यांना हाताळायला खूप मजा येते.
एक छान जेवणाचं ताट आहे असं म्हणूयात, सगळ्या विविध पदार्थ आणि त्याचे फ्लेवर्स आहेत. पालवी, तुला काय best?
माझ्यासाठी बेस्ट पार्ट म्हणजे आमची टीमच आहे, जी इतकी सपोर्टिव्ह आहे, इतकी फॅमिली टाईप्स वाटते आणि इतकी लविंग आहे. जे तुम्हाला ॲक्च्युली बघताना जेव्हा जे काही सीन्स आमचे टेलिकास्ट होतात, तो आमचा बॉन्ड आणि ते सगळं ॲक्च्युली जे दिसतं, माझे आणि आईंचे सीन असू असू दे किंवा बाबांचे आणि माझे किंवा माझे आणि मकरंदचे, तर आमचे जे ॲक्च्युअल जे सगळे सीन्स आहेत ते ॲक्च्युली आमची तशी बॉन्डिंग आहे, जितकी स्वीट जितकी दिसते तशीच आहे. सो टचवूड.
तुला काय वाटतं बेस्ट पार्ट? तुला काय सांगायचंय का?
काय बोलणार?
सांग ना, सांग तुला काय आवडतं सगळ्यात?
बोल बोल.
कोण आवडतं तुला?
सगळ्यात जास्त काय आवडतं?
सगळ्यात जास्त कोण आवडतं? लाडकं कोण आहे? कोण लाड करतं सगळ्यात जास्त?
माझी आई.
आणि सीमा मम्मा पण, सीमा मम्मा पण तिला खूप आवडते हो ना. आणि स्वीटी ताई, खरंच सगळे तिचे लाड करतात ना. काय ग?
तुला काय बेस्ट पार्ट वाटतं?
व्हेरी ऑनेस्टली आई बाबा, कारण आई खरंच आमची आई आहे, ती आम्हाला खाऊ पिऊ घालते, आम्ही कसे आहोत आमची काळजी घेते. बाबा आम्हाला सतत हसवत असतात. आई जर गरज पडली तर आई कधी कधी बॅड कॉप असते ओरडायला आम्हाला, बाबा is a good cop. आणि बाबांचं लक्ष असतं कोण काय कुठे करतंय. खरंच ही दोघं आम्हाला खूप अं, म्हणजे एक्सपिरियन्स असून आम्हाला सोबत घेऊन चालतात. सो आई बाबा.
सगळ्यांनी सांगा बेस्ट पार्ट काय वाटतं?
बेस्ट पार्ट मला तरी, मी तर लहानपणापासून ज्यांना बघत आलोय त्यांचा जावई होण्याचं भाग्य या मालिकेने मला दिलंय. त्यांच्याही मुलाचं नाव अनिकेत आहे, माझ्या कॅरेक्टरचं नाव अनिकेत आहे. आणि त्या खूप म्हणजे त्या झाल्या किंवा मंगेश दादा झाला किंवा आमची सगळी टीम एकत्र खरंच एका कुटुंबासारखं आपोआप आम्ही कनेक्ट झालेलो आहे. आता मकरंदच्या लग्नाचा सिक्वेन्स होता तर आमचे नाच होते त्याच्यात, तर ते पण असं खरंच वाटत होतं की घरातला एक सोहळा चालू आहे आणि खूप सुंदर आम्ही. आणि ही आहे आमचा गोडवा अजून एक मालिकेत छोटा, मजा करतो आम्ही.
मला वाटतं की मालिकांमध्ये एकतर आणि आमच्या मालिकेचं वैशिष्ट्य असं मला वाटतं, जेवढं मी आता काम केलंय, की that is the realistic approach. म्हणजे जरी किती ड्रामा असेल तरी ते खूप रिअल झोनमध्ये आहे. सो मला असं वाटतं कम- कम- खूप श्रेय, जसं ताई म्हणाल तसं स्क्रीन प्ले रायटिंगपासून, डायलॉग्सपासून जे आम्हाला तिकडनं येतं, साहित्य येतं, त्यामुळे आम्ही ते तसं करू शकतो, आम्हाला ती संधी मिळते. पण right from the channel team to मला असं वाटतं स्ट्रॉबेरी पिक्चर्स, आमचं प्रोडक्शन अख्खी खूप खूप हार्डवर्किंग, कामाशी सिन्सिअर, कामावर खूप प्रेम असलेली टीम आहे प्रोडक्शनची. आणि त्यात सगळे कलाकार मंडळी ज्यांच्यासोबत मी काम केलं आहे, मला मला खूप मोठी संधी मिळाली आहे सगळ्यांसोबत काम करायला. अं, तर सगळ्यांचं एक खूप छान अं, समीकरण झालंय, भट्टी जमले आणि असं प्रत्येक ठिकाणी स इतक्या सहज लवकर तीन महिन्यात असं सगळंच जुळून नाही येत. तर मला असं वाटतं की हे इतक्या लवकर जुळून येणं is is a good start for the show to go long years ahead. आणि प्रत्येकाचं कॅरेक्टर एक डिस्टिंक्ट आहे, ही सुद्धा एक खूप महत्वाची गोष्ट आमच्या शोमध्ये मला दिसते. त्यामुळे येस, बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी एकत्र मला वाटतं आमच्या शोचा तो मेन भाग.
यातला सगळ्यात बेस्ट पार्ट म्हणजे आमच्याकडे अ, म- निवेदिता ताई आणि मंगेश दादा हे दोन सिनियर आहे आणि सेटवरती आल्यानंतर असं वाटतं की बापरे, एवढ्या मोठ्या लोकांसोबत आता आपल्याला काम करायचं, ते थोडंसं प्रेशर येतं आपल्यावरती, कारण ते खूप सिनियर आहेत आमच्यापेक्षा. तर माझा जेव्हा एंट्रीचा सीन होता तेव्हा मला ताईंनी किंवा दादांनी असं बिलकुल फील नाही करून दिलं की बापरे, तू पहिल्यांदा आली सेटवरती, असं कसं काम करेल, काय करेल. उलट ते मला गाईड करत होते की असं नाही, असं करते. खूप छान फिलिंग आहे, जगातलं बेस्ट फिलिंग आहे ते आमच्या सिरियलसाठी. असं बिलकुल कम्फर्टेबल, खूप कम्फर्टेबल असतो आम्ही सेटवरती, असं की काही झालं तरी ताईंना विचारून होतं पटकन की हे असं करू का, हा चालेल, कर कर. खूप मस्त आहे आमचं सेट.
तुम्हाला काय बेस्ट पार्ट?
हाय, अ, सर्वात सुंदर विषय, अत्यंत उत्तम कास्टिंग आणि सुंदर अभिनय यांनी नसलेली आहे आणि त्याच्यामुळे ते दिसत आहेत, रिझल्ट दिसत आहेत. आणि निवेदिता काय, अनिल काय, मंगेश काय, मी काय, आम्ही खूप वर्षांपासून काम करतोय, त्याच्यामुळे काम करायला मजा येते. आणि मला निवेदिताबद्दल जास्त सांगावंसं वाटतं की ती या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन एक ऍक्टर्स कॉन्ट्रीब्युशन जे ती देते ना, ते अमेझिंग आहे. आणि विषय आपल्या घरात चाललाय असं वाटतंय, विषय खूप आपला वाटतो आणि त्याच्यामुळे लोकांना ते खूप आवडतं. बाबा बाबा, आम्हाला फार पोरकं पोरकं वाटत होतं.
हो, नाही नाही, आहे मी आहे.
बाबा आलेच आहेत. मी सगळ्यांना हाच प्रश्न विचारते की या मालिकेचा भाग होऊन सगळ्यात बेस्ट पार्ट काय वाटतोय तुम्हाला, सगळ्यातला महत्वाचा भाग काय वाटतोय या मालिकेत?
मालिकेतला मालिकेतला सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे घरातली भांडणं जी सगळ्या घरात होतात तीच आमच्या घरातही आहेत. पण असं असूनही एक फॅमिली म्हणून जे का- काय म्हणतात त्याला, एकत्र राहणं आहे, एकमेकांसाठी जगणं आहे, हे मला जास्त महत्वाचं वाटतं.
बेस्ट पार्ट तुम्ही विचारताय तर मला असं वाटतं डिरेक्टर्सची जी टीम आहे ती इतकी सिम्प्लिसिटीने वर्क करते आमच्यासोबत, म्हणजे आम्हाला एक एक गोष्ट बारकाईने सांगतात आणि काही प्रेशर नसतं. आणि मोस्टली माझे सीन प्रतीक्षा मॅम सोबत असतात, तर त्या इतक्या इझिली पूर्ण सीन हँडल करतात, कुठेही काही नाही, म्हणजे असं जाणवतही नाही की आम्ही ऍक्टिंग करतोय. एकदम इझिली सगळ्या सगळ्या गोष्टी होत आहेत.
पण ही सिरियल अतिशय सगळ्यांनी घरी बसून बघावी अशी, आणि प्रत्येक एपिसोड मी जेवढा घरी असेल तेव्हा बघतोच, आणि मला जास्त जर होल्ड करत असेल तर हे प्रकरण आहे. हे बाबा बाबा काय काम करते, म्हणजे सतत तिचा वावर आहे, सगळीकडे आहे, सगळ्यांची आहे, आणि ते जे वर्क आहे ना ते अप्रतिम आहे. याची तर साथ आहेच, पण इतर कलाकारांनी पण त्याच्यात जो काही जीव ओतलाय त्याच्यात हरीश दुधाडेचं मला वेगळं, कारण एक तर त्याने एक अशी सिरियल केली की ज्यात तो पोलीस इन्स्पेक्टर असा अ, म- मस्त, आणि आता त्याला एकदम बावळट करायचं आहे, त्यामुळे तो खरं त्याच्या आतमध्ये काय घुसमट होत असेल ती बघताना कळते, घुसमट होतच असणार, पण तो चांगलं करतोय, फार चांगलं करतोय.
हा, घुसमट होते हे बरोबर.
सगळेच जण आता हे ही जी टीम आली दुसरी आमच्या अपोजिशनवाली, विलनवाली, आमच्या स्वीटीच्या घरच्यांनी मारामारी, ती पण टीम अप्रिय, त्यांची भीतीच वाटते.
हे बघ,
ती माणसंच अशी शोधलीत काय काय, आणि ही सर्व लोकांनी बघावी, घरातल्या सगळ्यांनी बसून बघावी, कारण आमच्याकडे नात पण आहे आणि अगदी म्हातारी माणसं पण आहेत. त्यामुळे अगदी
म्हातारे कोण आहे?
सगळ्या
हा हे हा सोडला तर आम्ही सगळे म्हातारे आहोत.
असं
त्यामुळे ते सगळ्यांचं असे तिन्ही पिढ्या आहेत, सगळं एज ग्रुप असल्यामुळे तो सगळ्यांनी बघावा असं आहे.
सगळ्या एज ग्रुपला केटर करतील. हो.
मालिकेला जे मिळणारं प्रेक्षकांचं प्रेम तर आहेच, पण मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी स्वतःसाठी चीअर करावं या मालिकेसाठी.
आई आणि बाबा रिटायर होत आहेत.